माझे सहकारी सर्व बाबाभाई मेमन, उदयजी बापट, पत्रकार चेनचे अध्यक्ष राजू हसवारे, माझे दुसरे ज्येष्ठ सहकारी प्रवक्ते श्री श्याम भोसले, मंचावर आलेले माझे सर्व सहकारी, दुसरे सहकारी माधवराव पाटील, आपण सारे पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधूंनो, घाईघाई पत्रकार परिषद एवढ्यासाठीच आज या ठिकाणी बोलवली. एनडीएमध्ये सहभागी होण्याचा आम्ही निर्णय घेतल्याच्या नंतर स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचार आम्ही मनामध्ये ठेवला की बहुजनांच्या व्यापक हितासाठी सत्तेमध्ये आपण सहभागी असलं पाहिजे आणि ते सत्तेमध्ये सहभागी होत असतानाच आपण ज्या राजकीय विचारधारावरती वर्षानुवर्ष काम करत आलेलो आहोत ती राजकीय विचारधारा ठाम ठेवतच तशी वाटचाल करायचा आम्ही ठरलेलो आहे. मला आज अतिशय आनंदाने अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज मी अर्थमंत्री असताना मला प्रस्तावित करण्याची संधी मिळाली, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये आदिती जिल्ह्याचे पालकमंत्री असताना एक मेडिकल कॉलेज आपलं अलिबागच्या परिसरामध्ये त्याचा अभ्यासक्रमही सुरू झाला. 750 कोटी रुपयाच्या कामाचा सुरुवातही त्या ठिकाणी झाली. अशा वेळेला रायगड जिल्ह्यामध्ये विशेष करून कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युनानी कॉलेज असावं अशा पद्धतीची सर्वांचीच मागणी त्या ठिकाणी होती. पण आयुर्वेदातून निर्माण झालेला युनानी किंवा युनानी प्रथम आणि मग त्याच्यातून आयुर्वेद अशा पद्धतीचं कॉलेज राज्यभरामध्ये राज्य सरकारचं कुठे नव्हतं. पण काही दिवसापूर्वी ज्यावेळेला काही सहकाऱ्यांच्या जवळ चर्चा करत होतो त्यावेळेला अशा पद्धतीचं कॉलेज आपल्या रायगडमध्ये व्हावं अशी इच्छा त्या ठिकाणी प्रदर्शित केली गेली होती. त्यावेळेला नामदार हसन मुश्रीफ यांच्याजवळ मी फोनवरती संपर्क केला. परवा सकाळी त्यांनी 11 वाजता त्यांच्या कार्यालयामध्ये बैठक त्या ठिकाणी बोलवली होती. त्या बैठकीला मी होतो, नामदार अदिती दुसऱ्या बैठकीसाठी होती पण तिचाही सहयोग होता आणि इथे नाझीम अस्वर असतील, डॉक्टर आमचे मुकादमजी असतील, मुस्तफा पोयंजेकर असतील, सर्वच आमचे प्रमुख सहकारी त्या ठिकाणी होते, नाझीम चोगलेही होते. आणि परवाच्या दिवशी 11:30-12च्या बैठकीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये म्हसळा तालुक्यात सावरला जी शासकीय जागा आहे जिथे प्रशासकीय इमारत सुद्धा बांधली जाणार आहे, नगरपालिकेची इमारत सुद्धा कदाचित आम्ही मध्यवर्ती ठिकाणी ठेवतो आहोत. त्या नगरपालिकेच्या इमारतीला सुद्धा म्हसळ्याच्या कालच संध्याकाळी निधी आम्ही प्राप्त केला आहे.
तर अशा पैकीचा एक प्रस्ताव त्या ठिकाणी होता. मला आज खास करून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांचे आणि मंत्रिमंडळाचे आभार मानचे आहेत की कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 330 कोटी रुपयाच्या मेडिकल कॉलेजला, युनानी मेडिकल कॉलेजला 100 खाटांच्या 100 इंटेक असलेल्या विद्यार्थ्यांना राज्य सरकारने काल मान्यता दिली. इथे उत्तरची वाट न पाहता त्याची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू करावी अशा पैकीचा क्रांतिकारी निर्णय काल राज्य सरकारच्या वतीने महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला गेला. आणि अभिमानाची गोष्ट आहे की अदितीच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात म्हसासारख्या ठिकाणी आपण तशा वेळीचं युनानी कॉलेज या वर्षी म्हणजे ज्या वेळेला शैक्षणिक वर्ष सुरू होईल जून महिन्याच्या नंतर या वर्षापासून विद्यार्थी त्या ठिकाणी तोपर्यंत 100 खाटांचं हॉस्पिटल होईपर्यंत तिथे असलेलं ग्रामीण रुग्णालय त्याच्यामध्ये जी काही हॉस्पिटलची व्यवस्था लागत असते तशा पद्धतीची व्यवस्था करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. आणि हे 100 विद्यार्थी गुणवत्तेच्या आधारे त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतात आणि तशा पद्धतीची ही व्यवस्था ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल हे मला प्रकर्षाने या ठिकाणी सांगायचं आहे. आज आपण दिवेआगरच्या परिसरामध्ये आहोत. दिवेआगरला येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. सुवर्ण गजानन प्रकट झाल्यापासून इथे लाखोंच्या संख्येने पर्यटक येतात. गेल्या 8-9 वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण केल्या, त्याच्यामुळे आज दिवेआगरच्या परिसरामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढते आहे. अशा वेळेला एक 4 किलोमीटर लांबीचा रस्ता किनारपट्टीवरती जो आहे त्या 4 किलोमीटर लांबीचा रस्ता हा एकदाच <clears throat> व्हावा यासाठी मेरीटाईम बोर्डाचे खात्याकडे आम्ही सतत पाठपुरावा करत आलो. बंदर विभागाकडे, त्या खात्याचे मंत्री संजय बनसोडे यांच्याकडे बैठका माझ्या आमदार आदितीच्या त्या ठिकाणी झाल्या. त्याला 7 कोटी 98 लाख रुपयाचा निधी त्यांनी मंजूर केला, त्याची निविदा सुद्धा निघाली, त्याचाही आम्ही शुभारंभ आज या ठिकाणी केला. त्यामुळे सबंध 4.5 किलोमीटर लांबीची जी किनारपट्टी आहे दिवेआगरची, इथे प्रचंड प्रमाणावरती पर्यटक आज येतात. शनिवार, रविवार, शुक्रवार हॉलिडे ज्या वेळेला लॉंग विकेंड असतो त्यावेळेला वाहनांना उभं राहायला जागा नसते, इतके पर्यटक या ठिकाणी येतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा ती सुविधा त्या ठिकाणी आज तयार होते आहे, याचा सुद्धा मला आवर्जून उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने करायचा आहे. मधल्या कालावधीमध्ये आपण काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले होते, विशेष करून समुद्राचं उधाण अनेक वेळेला येतं आणि श्रीवर्धन तालुक्यामध्ये, म्हसा तालुक्यामध्ये विशेष करून खाडीपट्ट्याला लगत अशा पद्धतीची गावं त्या ठिकाणी आहेत आणि अशा या संबंध गावांच्या मध्ये सुद्धा खारलँडच्या मार्फत त्या ठिकाणी काम व्हावं अशा वेळची मागणी आदितीने त्या ठिकाणी केली होती. त्यामध्ये प्रामुख्याने खरसई आहे, तोंडसुरे, खारगाव आणि काळसुरे अशा 3 त्या ठिकाणी एकंदरीत हे आहेत. त्या एकंदरीत तिन्ही कामांना 105 कोटी 73 लाख अशा पैचा निधी त्याही मंजुरी झाली, त्याचे सुद्धा प्रमाचे आदेश माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जेवढं काही अधिक करण्यासारखं शक्य असेल तेवढा करण्याचा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करतो. 4 दिवसापूर्वीच राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सबंध कोकण किनारपट्टीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या असलेल्या सुपारी संशोधन केंद्राला मान्यता त्या ठिकाणी मिळाली. प्रस्ताव 19 कोटीचा आहे, त्याचे 5 कोटी आदिती राज्यमंत्री असतानाच उपलब्ध झाले होते. त्यावेळेला सुद्धा धनंजयजींनी सांगितलं की आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजवळ, विद्यापीठांच्या जवळ ते त्या ठिकाणी टायअप करणार आहेत आणि या देशातील सर्वाधिक अतिशय उत्तम पद्धतीचं संशोधन करणारे, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना जाहीर कार्यक्रमामध्ये विनंती केली की एका बाजूला सुपारी संशोधन, पण काजूच्या बाबतीमध्ये सुद्धा भाट्याच्या जवळ नर्सरी पण आहे, तिथे संशोधन केंद्र आहे, म्हणजे रत्नागिरीच्या जवळ वेंगुर्ल्याच्या आसपास आहे. परंतु काजू, आंबा, नारळ आणि त्याच्याबरोबर ते सुपारी अशा या चारही फळावर जे काही कोकणाला समृद्धी करू शकतात याच्यामध्ये अद्ययावत पद्धतीच्या नवीन नवीन जे काय आता संबंध जागतिक पातळीवरती संशोधन होऊन कमी कालावधीमध्ये जे काही पिकं घेऊ शकतात किंवा आंतरपिकं घेण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाने जे काही त्याच्यातलं प्रगत वाण तयार केलेलं आहे त्या साऱ्याचं संशोधन या ठिकाणी व्हावं आणि मग त्याच्यासाठी लागणारा सुद्धा निधी कशा पद्धतीने मिळवायचा त्याचंही नियोजन आहे. आपल्याला एक सांगतो की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्यासाठी कृषी खात्याची जागा होती, ती जागा आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी संपादित झाली. कृषी खात्याला ते तेवढे पैसे द्यावे लागले असते सरकारला, पण नामदार आदिती पालकमंत्री असताना त्यांनी पुढाकार घेतला आणि कृषी खात्याला जागा उपलब्ध झाली पाहिजे म्हणून तेवढ्याच मोबदल्याची जागा गिरणे म्हणून तळा तालुक्यात एक असं समुद्रकिनारी खाडी किनारीच एक आहे, त्या ठिकाणच्या कामाच्यासाठी सुद्धा <clears throat> निधी त्या ठिकाणी मिळायला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था होती. <clears throat> आता सिडकोनी 200 कोटी रुपये द्यायचे कबूल केले, तर हे जे काही आज दिवेआगरचं सुपारी संशोधन केंद्र होणार आहे हे अतिशय अत्याधुनिक पद्धतीचं संशोधन केंद्र होण्यासाठी एक आराखडा विस्तृत पद्धतीचा तयार केला जातोय. जसं इस्रायलमध्ये शेतीवरचे नवनवे प्रयोग होत असतात, तसं जगाच्या वेगवेगळ्या राष्ट्रांच्या मध्ये सुद्धा असे नवीन नवीन प्रयोग त्या ठिकाणी होत आहेत आणि म्हणूनच त्याला लागणारा निधी हा सुद्धा आम्ही सिडकोच्या माध्यमातून जो कृषी खात्याला द्यायचा आहे ते मिळवून देण्यासाठी आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या मार्फत एक बैठक झाली आणि शेवटी सिडकोने मान्य केले की तेवढी रक्कम त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्या रकमेचा वापर आता जे काही इथं आपण दिवेआगरच्या परिसरामध्ये सुपारी संशोधन केंद्र करतो आहोत, मला असं 5 एकर जागा आहे सध्या, अजूनही जागा तिथे उपलब्ध होऊ शकते आहे. त्यामुळे अतिशय अद्ययावत पैचं सुपर संशोधन केंद्र उभारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की कृषी असेल, फलोद्यान असेल, मच्छीमार व्यवसाय असेल, भरटखोलचं जीवना, भरटखोल, गुरगाव दांडा इथे सुद्धा जवळपास 450-500 कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी बंदरांची चालू आहेत. अशा वेळेला रोजगारामध्ये प्रचंड वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून हा आमचा सर्वांचा एक सामुदायिक प्रयत्न आहे. आपल्या मार्फत केवळ श्रीवर्धन म्हसळ्याच्या जनतेपुरता नव्हे तर कोकणातील जनतेलाही माहिती व्हावं, राज्यातील जनतेला माहिती व्हावं. युनानी महाराष्ट्र सरकारचं स्वतःचं पहिलं ना डॉक्टर, फर्स्ट आतापर्यंत राज्य सरकारचे मेडिकल कॉलेज खूप असतील, पण युनानी मेडिकल कॉलेज हे पहिलं राज्य सरकारचं होत आहे, ते म्हसळ्यामध्ये होत आहे.
पहिलं पहिलं. येस.
त्याचा त्या ठिकाणी मला आपल्या मार्फत सांगायचं होतं आणि त्याच्यासाठी लागणारे 330 कोटी रुपये हा त्याच्यातल्या राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. ही सगळी मंडळी त्या दिवशी त्या बैठकीच्या माध्यमातून होती. म्हणजे शिक्षण, कला, क्रीडा आणि मग अशा पद्धतीचं संशोधन केंद्र आहे. त्याच्यामुळे आता उद्या म्हसळ्याला 100 विद्यार्थ्यांची संख्या, सगळीच मुलं काय आपल्या तिथे नाही राहणार, वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळी मुलं येऊ शकतात. डॉक्टर बरोबर ना, पूर्ण महाराष्ट्राचे येणार.
पूर्ण महाराष्ट्राचे.
ते तिथे आले की त्यांची राहण्याची व्यवस्था पुन्हा काय, म्हणजे ह्या सगळ्या आर्थिक उलाढाल होत असते.
सगळं वाढणार.
जसं लोणेराला अंतुले साहेबांनी पुढाकार घेत बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुरू केलं, त्याचा फायदा आपोआप सगळ्या परिसरामध्ये होतो आहे. तसं उद्या आपल्या सगळ्या परिसरातील रोजगाराची वृद्धी, व्यापाऱ्यांची एकंदरीत आर्थिक उलाढाल आणि मग त्याच्या अनुषंगाने पर्यटकांची संख्या, या दृष्टिकोनातून आज आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आपल्या मार्फत हे महाराष्ट्रालाही कळावं की पहिलं सरकारचं युनानी कॉलेज आहे ते, आणि मग इतर पायाभूत सुविधा याच्यावरती भर देऊन सरकारकडनं आम्ही जे निर्णय घेतलेले आहेत ते करण्यासाठीच आपल्याला बोलवलं. आपण सर्वजण आलात, आपले आभार. मला जे आपल्याजवळ संवाद करायचा होता तो मी आपल्याला केला. आपल्याला काय विचार असेल तर आपण विचारावं अशी विनंती आहे.
मेडिकल कॉलेजच्या संदर्भात इलेक्ट्रॉनिकसाठी माहिती, कॉलेजच्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी दिल्यात. नेमकं किती कोटींची तरतूद आहे, जागा कुठे असणार आहे आणि याचं स्वरूप काय असणार?
म्हसळा तालुक्यामध्ये सावर या ठिकाणी शासकीय जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तिथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आम्ही तालुक्याची तयार करणार आहोत. नगरपालिकेची सुद्धा वास्तू करण्याचं प्रयोजन आहे. अशा वेळेला तिथली जागा आम्ही मिळवली, कलेक्टरकडनं तो प्रस्ताव गेला आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्याला मान्यता मिळाली. 100 खाटांचं हॉस्पिटल आणि 100 विद्यार्थी इंटेक कॅपॅसिटी असणारे BUMS हे bachelor of Unani medicine surgeon हा अभ्यासक्रम त्या ठिकाणी असणार आहे.
BUMS, Bachelor of Unani Medicine, Medicine and Surgery.
त्याच्यासाठी 330 कोटी रुपयाचा नियतव्यय लागणार होता, त्याला काल मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि अशी सरकारच्या कडनं त्या ठिकाणी निर्धारित करण्यात आलेलं आहे की ह्या वर्षी जून महिन्यापासून ज्यावेळेला म्हणजे 10वीचे 12वीचे निकाल लागल्याच्या नंतर मेडिकल कॉलेज ज्यावेळेला सुरू होतात त्यावेळेला इथला अभ्यासक्रम 100% सुरू करण्याची तजवीज राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ आणि पाठपुरावा करणारे आमदार आदिती यांना आणि मंत्रिमंडळाला अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो की महाराष्ट्रातलं पहिलं युनानी कॉलेज आज रायगड जिल्ह्यातल्या म्हसा तालुक्यामध्ये होत आहे, ज्या म्हसा तालुका बॅरिस्टर अंदुले साहेबांचा जन्म गाव असलेला तालुका आहे.
आमदार निलेश लंके हे आपल्या समवेत आले होते आणि आता ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रवेश करतात. नेमकं काय बिनसलं, निलेश लंके का झालं?
मला अजून त्याच्यावरती माहिती नाही. काल कदाचित त्यांनी दादांची भेट घेतली असं ऐकिवात आहे. माझ्याजवळ या बाबतीमध्ये काही दादांची चर्चा नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ते तिकडे जात आहेत असं कळत आहे, परंतु आमची स्वच्छपणाची भूमिका आहे की त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाने घोषित केलेली आहे काल. तोच लोकसभा मतदारसंघ आहे. महायुती म्हणून पूर्ण ताकदीने आम्ही त्या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत.
जागा वाटपाबाबत दिल्लीमध्ये पण दोन बैठका झाल्या, मुंबईमध्ये अमित शहा येऊन गेले, परंतु महायुतीतला तो तिढा नेमका का सुटत नाही, काय याच्या मागचं कारण आहे?
महायुतीच्या जागा वाटपाच्या मध्ये केंद्रीय नेतृत्व अमितभाई शाह यांच्याकडे गेल्या आठवड्यात बैठक झाली. काल परवा बैठक अपेक्षित होती, परंतु उद्या किंवा परवा निश्चित त्या ठिकाणी बैठक ही होईल. पहिल्या बैठकीमध्ये जवळपास 80% जागांच्या संदर्भात अतिशय तपशीलवार, खुलासेवार, समन्वयाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. जाणीवपूर्वक आमचे हितशत्रू जे पसरवण्याचा प्रयत्न करत होते, एकतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकसभेची निवडणूक NDA म्हणून लढवत असताना आपापल्या चिन्हावरती लढेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या चिन्हावरती लढेल, शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढणार आहे एक भाग. आणि सातत्याने दाखवलं जाणार होतं की इतक्या जागांवर बोलणं, तितक्या जागांवर बोलणं हे निखालस खोटं आहे. भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व या संदर्भामध्ये समन्वयाने आणि सन्मानपूर्वक जागा वाटप त्या ठिकाणी करणार आहे. उद्या किंवा परवापर्यंत हे जागा वाटप झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. ही झाली, कारण आता आम्ही सत्तेमध्ये आहोत, आमच्याकडे तर जागांच्यासाठी रसिकेच आहे, उमेदवारांची रसिकेच आहे. जिथे काही नाही, मोसम लहान आहे, तिथलं पण अजून महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नाही. मला आमची चिंता जास्त आहे.
जागा वाटपाचा जो फॉर्मॅट समोर येतोय त्यानुसार भारतीय जनता पक्ष 31, शिवसेना 13 आणि राष्ट्रवादीला केवळ 4 असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये रायगड, बारामती, शिरूर आणि परभणीचा उल्लेख आहे. नेमकी काय वस्तुस्थिती आहे साहेब?
एक असं आहे की मी मगाशी सांगितलं की जागा वाटप अतिशय सन्मानपूर्वक होत आहे. चर्चा सुद्धा अतिशय व्यवस्थित खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी झाली. कुठल्याही चर्चेमध्ये कोणालाही तसं कधीच जाणवलं नाही आणि त्याच्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे सन्मानपूर्वक जागा वाटप नक्की त्या ठिकाणी होईल. जागा वाटप झालं का तिथून फोन करून आपल्याला कळवेन की अशा अशा पद्धतीने जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या.
महायुतीमधील शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी काल बारामतीमध्ये बोलताना अजित पवारांवरती टीका केली. कसं बघते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष?
विजय शिवतारेंचा तीव्र शब्दात मी धिक्कार करतो, निषेध करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ सविस्तर माझी फोनवरती चर्चा 2 दिवसापूर्वी झाली. माझी मुख्यमंत्र्यांच्याकडे आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे की त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. काय विजय शिवतारेंना करायचं असेल ते करावं. एकदा कोणाची काय लोकां जनमानसात आहे ते एकदा समजून जाईल. आणि फारसं कोणी इतकं काही हे करण्याचं काही कारण नाही. महायुती भक्कमपणाने आज त्या ठिकाणी समोर जाईल. एखाद दोन अशा पद्धतीचे जे काही किडे वळवळतात ते वळवळतील, सोडून द्यावं ते गोष्ट, फारशी काय महत्वाची मानत नाही आम्ही.
शिवतारेंवर काय कारवाई मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे असं राष्ट्रवादीला अपेक्षित?
नाही, शेवटी मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमच्या महायुतीचं नेतृत्व करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता या निवडणुकीला राज्यात सामोरं जाणार आहोत. अशा वेळेला ते सीझन पॉलिटिशियन्स, त्याच्यामध्ये योग्य ती भूमिका घेतील. आमची काय त्यांच्याकडे त्यांनी असंच कारवाई करावी वगैरे काय अपेक्षा नाही. शेवटी मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की तेही आज एका पक्षाचे प्रमुख आहेत, अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे या सर्वच गोष्टींची पूर्ण माहिती संवेदनशील असलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे.
रायगडमधून आदितीताई लोकसभा निवडणार असे सातत्याने वृत्तपत्रामधून.
निवडणूक लढवणार का असं विचार.
एक असं आहे की महायुतीमध्ये जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्याच्या नंतर मी वारंवार स्पष्ट केलं की राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते छगनजी भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांची, नेत्यांची ही इच्छा आहे. रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनतेची सुद्धा इच्छा आहे की मी पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं, सब्जेक्ट टू कंडिशन महायुतीने जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली तर.
साहेब, सातारा लोकसभा जागा जी आहे ती भाजप अग्रसर आहे त्या ठिकाणी, आपण काय कसं काय बघता तिकडे आहे?
कुठल्या बातम्या आणल्या? मी आपल्याला काय सांगितलं की उद्या संध्याकाळपर्यंत सन्मानपूर्वक जागा वाटप त्या ठिकाणी होईल.
विचार ऑफिसकडनं आलाय.
त्याला कुठले मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल, कुठले मतदारसंघ शिवसेना लढवेल. भारतीय जनता पक्षाने काल 20 उमेदवारांची यादी जाहीर केली, ते लढवणार भारतीय जनता पक्ष स्पष्ट आहे. उरलेल्या जागा कुठल्या असतील त्याचं सगळं चित्र स्पष्ट येत्या 2 दिवसामध्ये होईल. ज्या दिवशी जाहीर होईल त्यावेळेला 45+ या निर्धाराने या निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरं जाणार आहोत. धन्यवाद.
साहेब, विलंब होताना दिसतोय, साधारण कधीपर्यंत लागण्याची शक्यता आहे?
हे कसं आहे, हा विषय माझ्या अखत्यारीतला नाही. शेवटी निवडणूक आयोग संबंध देशाच्या भौगोलिक परिस्थितीचा, त्या त्या प्रदेशात असलेल्या एकंदरीत उन्हाळा, परीक्षा या साऱ्याचा विचार करत असतं, निर्णय घेत त्या ठिकाणी घेत असतं. स्वायत्त ती संस्था आहे, त्या संदर्भात निर्णय निवडणूक आयोग.